उमरगा आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच इस्कॉनतर्फे उमरगा शहरातील भाविकांसाठी सोमवारपासून सत्तावीस मे ते दोन जूनपर्यंत श्रीमद भागवत कथेचे महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज सायंकाळी पाच ते आठ या वेळेत कथा आणि कथेनंतर हरिनाम संकीर्तन, आरती, महाप्रसाद असा नियमित कार्यक्रमांचे आयोजन पंढरपूर येथील वरिष्ठ भक्त भागवताचार्य श्रीमान श्रवणभक्त प्रभुजीद्वारे ही कथा सांगण्यात येणार आहे. संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे की गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, म्हणजेच भगवद्गीता आणि श्रीमद भागवत यांचे श्रवण करण्याने भगवंताचे स्मरण अखंडपणे होऊ शकते. आध्यात्मिक कल्याणासाठी इस्कॉन ही संस्था देशामध्ये भगवद्गीता, श्रीमद भागवत, हरिनाम व आपल्या सर्वश्रेष्ठ भारतीय संस्कृतीचा प्रचार व प्रसार जगभर करत आहे. ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून अखंडपणे कार्य करत आहे. मनुष्य जीवनात खऱ्या अर्थाने सुख, समाधान आणि शांती प्राप्त करण्यासाठी योग्य आध्यात्मिक ज्ञानाशिवाय अन्य कोणताही पर्याय नाही. या भागवत कथेचे आयोजन उमरगा शहरातील ग्रामदैवत महादेव मंदिराच्या शेजारी असणारे आनंद मंगल कार्यालय येथे महोत्सव साजरा होत असून शहरातील जास्तीत जास्त भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन इस्कॉन आयोजक यांच्या वतीने करण्यात आले आहे.